अगं असंच म्हणलं.
हा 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 हा.
आले का तुम्ही?
तुम्ही या बाईंच्या इकडे डोकं लावाय, तुम्हाला रोज बघा द्या. या इथं, हा इथं वाढवायचं आपल्याला राऊंड. इकडे नाही, इथं फक्त थोडस असं.
मग मी काय म्हणते, हेच मध्ये घे.
अजून थोडस दे लाल.
लगेच हे फोटो काढता काय तयारी सगळं?
जागा. हा, मग म्हणून ते आमचं जात आहे ना, त्याचा कुठं निघत नाही ना जास्त.
बाई सुपारी बांधयली, सई बाई ग बाई जात्या रईस वरा, तुला सुपारी बांधली गयली, सई बाई ग बाई सुपारी बांधयली.
थोडस इकडे घ्यावं लागतं. ते रवायचं नाही,
नाही नाही बाई, शोच जातंय.
ते शोच आहे का? मग तू इकडच ठेव ना शोच.
ते म्हणतात मग एवढं पाहिजे, इथं जातं जळायला घ्यायचं.
तुला सुपारी चढाऊ गडाऊ, सई बाई ग बाई सुपारी चढाऊ.
मागच्या वेळेस आपण कसं, ए ऐक ना मंजुळा, मा कसं केलं होतं?
एवढंच घ्यायचंय बघ, हे बघ, एवढाच राऊंड करायचा, तिथं जळायला घ्या ना.
आवाज यायला येतोय का? असं करायचं का?
हा
आणि मग हे असंच राहू दे का?
हा, एवढं इथं कलश मांडायचा आहे. हा हे बघा, इथं कलश तयार करायचा.
हा ते आहे ना हे.
एवढं झालं.
मांडवाच्या दारी अंडाची जातो रंगाचा गयाचा, सई बाई ग बाई अंडाची जातो रंगाचा, बाळा गयाला माझ्या आई मिळाला डोंगाचा गयाचा, सई बाई ग बाई डोंगा मिळाला आई मिळाला डोंगाचा.
अजून थांबा, अजून आणते ते, आणते भरपूर रोल आहे, थांबा. काय करायचं? एका लाईनीत तर पाहिजे ना. हा, लाईनीत पाहिजे लाईनीत आहे आता.
टाकू का तांदूळ तिथं?
सांगा ना, गहू तांदूळ आणायला, अजून तांदूळ अजून आणायला सांगा ना.
अगं दर ना, मी तांदूळ आणले.
हे काय बाई आणले
विसरा तुला सुपारी बांधली गयली, सई बाई ग बाई सुपारी.
मोडीचा कशाला इकडे सपाट करा, सपाट करा.
एक एकच लावा, एक एकच लावा पानं, एक शेजारी लावा.
ते सुपारीचं द्या इकडे तोपर्यंत. नाही एवढे नाही
पाहिजे का अजून?
आणि का हे खाली ठेवलं
आहेत आहेत.
आहे का, आहे का?
तरी चालेल.
हा मग द्या.
हा, आहे
ए दत्तू, हाय आल्या हाय.
हे याच्यात आहे.
तेच म्हटलं पाठी छोट्या छोट्या तांदूळ.
आहे. बघा आधी नाही तर मग एकाड एक लागला.
हा,
खाली ठेवा हळकून मात्र.
आणि खारका
खारी त्याच्यावर हळकुंडा शेजारी.
झालं तिकडं.
घ्या इकडं, नाही तर खारका धरा.
एका बाजूला ठेवा ना समोरच, असं समोर ना.
हा, हा, समोरच ठेवा. हा, खाली हळकुंड, हा असं ठेवायचं का?
द्यायचं का गव्हाचं एक तर?
एकाच बाजूला समोर ठेवा. प्रॅक्टिस आहे.
हा, तेच ना, तेच त्यांना म्हणलं पहिलं तुम्ही या.
बघा बघा आधी जरा.
हा
ओ हे बघ, असं तिरकच घाला ना.
ते आतमध्ये घाला ना.
हा बरोबर करा.
तुमचा बरोबर आहे. त्याची ना पलटी नीट घ्यायला लागेल.
किती मोठं झालं का माझं? मग हा पीस मोठा आहे, हे बघ आहे.
मला पण तेच वाटतंय. मोठे असले ना मोठंच होणार.
ते छोटे आहेत.
जरा.
ओ मोटर आपली बंद करा.
हे बघ एवढं मोठं झालं.
हा, राहू दे, काही हरकत नाही. हे दोन याच्यामध्ये आहे ना, दोन पानांच्या मध्ये एक ठेवायचा असा.
बरं का? जास्त असेल कमी असेल तर मग जरा कमी कमी ठेवलं तरी चालेल. या बघा इकडे पाहा ना. नाही नाही तिथून त्या टाकतील ना. हा
ती लढी गेली काय?
तुम्ही लांब उभे राहा बरं जाऊ.
पिवळीच फक्त टाका.
आपली नवरी कुठे गेली रे?
साडी घालते.
ओ देव इकडे चला.
जरा
एक आडी एक एक पांढरा एक पिवळा.
बघते आधी थांब, पिवळं पांढऱ्याचा राऊंड इथं मारते. हे बघा असं.
तुम्हाला काढ
हे नाही लागत.
जरा ताई, जरा तिकडे सारा.
काय देऊ गहू ना? गहू अजून लागतील मला थोडंसं.
पाया नाही गेले पाहिजे, त्याच्यातल्या त्याच्यात घालायला पाहिजे. गोळा करताना वरती करा, निवडायला आलं तुम्हाला. पाया नका घालू. एक सारखं येऊ द्या. स्वतः घातली म्हणजे घालायलाच पाहिजे, घालायलाच पाहिजे. स्वतः घातली म्हणजे.
ओ याच्यावर ठेवायचं का बांगड्या?
हो बांगड्या याच्यावर ना ग.
हा त्याच्यावर इथं साईडला असं थोडं लेअर ठेवायचा गव्हाचा आणि मग थोडा लेअर ठेवायचा आणि मग बांगड्या इथून सुरुवात करायची धरायला.
थोडस तिकडे सारा थोडस एवढंच राहिलं का गहू?
पण हे सपाट असंच राहू दे ना.
हा सपाट सपाट
हा सपाट असं झालं एवढंच आता एवढंच.
आणि पुढं काय करायचं म्हटली लेअर तिकडं चल, मी या बाजूला
हा बांगड्यांचा
नाही आणायला गेले.
थांबते.
धरा.
ते इकडं
साखळी करायची.
एक एक गेली. हा असे साखळी छान दिसेल ना.
हा द्या इकडे, इकडे द्या.
हा बस असं राऊंड मारा बांगड्यांचा.
झेंडूची ठेवा ना, झेंडूची नाही पडणार.
झालं मग शेवटी.
काय म्हणते, काय देऊ?
ओ द्या इकडे द्या बांगड्या दे.
हे दर ग मंजुळा फुलं दे इकडं बांगड्या दरा.
हे
सगळ्यांची पाण्याचं सगळ्यांची
काय
तू तिथं मध्ये बसायचं.
हा सगळ्यांना. आणि एक एक दिवा, दिवा ए दिवा कसा पाहिजे? आपण दिवाळी लावतो तसा का?
माझ्या दगडाचा आहे, तुम्हाला जो पाहिजे तो सांगा. समय बिमया नाही त्या प्रकारचे.
ए बैल आण ग, बैल कुठे गेली?
कलश तिथं बांधते मी त्याच्यावर.
बैल गेली चरायला.
कोल्हापूरला नको ते खायला.
हा
पहिलं बनवाय
आणि विठ्ठल रुक्मिणी कुठं म्हटली ग?
हे गाडीवर ठेवा.
याच्यावर गाडीवर
आपण इकडे बैल दुखू द्या.
टाकते.
मंजुळाबाई
हळद कुंकू त्याच्यात टाका.
काय हवंय?
घेतले घेतले.
हा हा जाऊ.
काय
हा आले.
इथं ठेवायचा का तो करंडा?
कोणता?
हा म्हणजेच ना इथं असं पुढं इथं का तरी चालेल.
त्या साईडला ठेवा ना इकडं तर. हा त्या याच्यावर.